तो खून अनैसर्गिक अत्याचारातून. गुन्हे शाखेच्या पथकानं पाच तासात लावला छडा. मम्मादेवी मंदिर परिसरात अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला होता. गुन्हे शाखेच्या पथकानं या प्रकरणी एकोणीस वर्षीय तरुणास बेड्या ठोकल्या असून अनैसर्गिक अत्याचार केल्याच्या कारणावरून आपण खून केल्याची कबुली तरुणानं दिली आहे. मम्मादेवी परिसरात भीक मागून स्वतःचा उदरनिर्वाह भागवणाऱ्या एका चाळीस वर्षीय युवकाचा दगडानं ठेचून खून केल्याची घटना काल गुरुवारी सकाळी उघडकीस आली होती. गुन्हे शाखेच्या पथकानं या प्रकरणी सीसीटीव्ही तपासत एकोणीस वर्षीय शक्तिमान उर्फ शक्ती भोसले, राहणार देवळगाव राजा, यास पळून जाण्याच्या तयारीत असताना जालना बस स्थानक परिसरातून जेरबंद केलाय. मैतानं एकोणीस वर्षीय तरुणावर अनैसर्गिक अत्याचार केल्याच्या कारणावरून दोघात वाद होऊन तरुणानं चाळीस वर्षीय युवकानं बांधकामाची वीट उचलून मैताच्या तोंडावर वार करून रुमालानं गळा आवळून त्याचा खून केला व घटनास्थळावरून पोबारा केला. सदरची कार्यवाही स्थानिक पोलीस गुन्हे शाखेचे निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, सॅम्युअल कांबळे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, कैलास खारडे, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, चालक सौरभ मुळे यांनी केली आहे.
काल दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी अ, पोलीस ठाणे कदीम जालनाच्या हद्दीत मस्तगड येथे महावितरणाच्या समोर, महावितरण ऑफिसच्या समोर अ, सार्वजनिक शौचालयाजवळ एक अ, प्रेत आढळून आलं होतं, अनोळखी पुरुष जातीचं. त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर आणि city S D P O Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सदर गुन्ह्याचा तपास अ, स्थानिक गुन्हे शाखेने सुरू केला असता तांत्रिक विश्लेषणावरून त्यातील एक आरोपी नामे शक्तिमान उर्फ शक्ती अंकुश भोसले, व्यवसाय भीक मागणे, वय वर्ष एकोणावीस, राहणार देऊळगाव राजा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा यास अ, बस स्थानक परिसर येथून ताब्यात घेतले व त्याच्या गुन्ह्यासंबंधाने चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर कारवाई एल सी बीचे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक A P I Ubale, P S I Wagh, police अंमलदार पवरे, सॅम्युअल कांबळे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, कैलास खारडे, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सौरभ मुळे या पथकाने केले असून अवघ्या पाच तासाच्या आत गुंतागुंतीचा खुनाचा उकल करून आरोपी ताब्यात घेऊन पुढील तपासकामी पोलीस ठाणे कदीम जालना यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.